Education and techno संबंधी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा आणि बेल चिन्ह दाबा.
नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलविषयी या ठिकाणी प्रशिक्षणाचे आयोजन जळगाव जिल्ह्यामध्ये केलेले आहे. त्या संदर्भात मराठा आरक्षणासंदर्भात माहिती गोळा करण्याचे आदेश, त्याचबरोबर बिंदू नामावलीची नोंदवहीची सत्यप्रत सोबत आणण्याविषयी संबंधित मुख्याध्यापकांना शिक्षणाधिकाऱ्यांनी या पत्राद्वारे सांगितलेले आहे. चला तर मग काय आहे ही बातमी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी या परिपत्रकामध्ये जळगाव जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची स्वाक्षरी आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणासंदर्भात पूर्ण नियोजन या पत्रकामध्ये दिलेले आहे. आपण चला पाहूया. या ठिकाणी बघा, प्रति मुख्याध्यापक, प्राचार्य, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, तालुका जळगाव, पवित्र प्रणाली पोर्टलच्या प्रशिक्षण व मराठा आरक्षणाबाबत संदर्भ त्यांनी जोडला आहे. बघा, संचालक शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी राज्यस्तरीय प्रशिक्षणात दिनांक 11/7/2018 रोजी दिलेली सूचना, म्हणजे 11/7/2018 रोजी जी काही सूचना दिली होती प्रशिक्षणासंदर्भात, त्या सूचनेला अनुसरून हे पत्र काढलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये पवित्र प्रणाली पोर्टल आणि मराठा आरक्षणाबाबत माहिती संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी संबंधित तालुक्यातील मुख्याध्यापक प्राचार्यांनी दिलेल्या नियोजनानुसार ॲडव्होकेट बबनभाऊ बाहेती ज्युनियर कॉलेज जळगाव येथे सकाळी 11 ते 2 या वेळेत उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. प्रतिनिधी पाठवू नये, तसेच सोबतच्या नमुन्यात मराठा आरक्षणाची माहिती व संबंधित बिंदू नामावली नोंदवहीची सत्यप्रत सोबत आणावे. प्रशिक्षण ठिकाणी उपस्थितीची नोंद करतेवेळी संबंधित टेबलला मराठा आरक्षणाची माहिती जमा करावी. बघा, या ठिकाणी 12, 13 आणि 14 या 3 दिवसामध्ये जळगाव जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्यांचं वेळापत्रक दिले आणि ठिकाण दिले, कुठे माहिती जमा करायची आहे, कोणत्या नमुन्यात माहिती जमा करायची.